हॅलो, नमस्कार. ड्रीम ड्रेसर्स या मराठी YouTube चॅनलवर मी पूजा तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर काल आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ म्हणजे ड्राफ्टिंगचा व्हिडिओ बघितला होता. त्या व्हिडिओमध्ये थोडासा प्रॉब्लेम आलाय, माझा आवाज थोडा कमी येतोय आणि जे मी ड्राफ्टिंग केलंय ते थोडंसं हलकंसं लाईट दिसतंय. ॲक्च्युअली ते मी शूट करत होती तेव्हा तर ते क्लिअर दिसत होतं, पण जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट केला तेव्हा ते थोडं लाईट दिसायला लागलं. जर तुम्हाला त्यातलं काही समजत नसेल तर तुम्ही मला या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा किंवा त्या व्हिडिओला जरी तुम्ही कमेंट करून सांगितलात जास्तीत जास्त की हा व्हिडिओ पुन्हा एकदा पोस्ट कर किंवा ह्या व्हिडिओमधलं नीट समजत नाहीये पुन्हा एकदा पोस्ट करा म्हणून, तर मी नक्कीच हा व्हिडिओ पोस्ट करेन पुन्हा एकदा. पण जास्तीत जास्त लोकांच्या मला कमेंट्स आल्या पाहिजेत की हा व्हिडिओ पुन्हा एकदा पोस्ट करा म्हणून, तेव्हाच मी हा व्हिडिओ पुन्हा एकदा पोस्ट करेन. समजा तुम्हाला तो व्हिडिओ समजून येत असेल तर मग तो व्हिडिओ बघून तुम्ही पहिला कटिंग करून घ्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं. ओके, तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे कंटिन्यू करूया. म्हणजे काल आपण ड्राफ्टिंग केलं होतं, तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पूर्णपणे कटिंग करणार आहे. मग कटिंग करताना कुठे मार्जिन ठेवला पाहिजे, तो कसा कट केला पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जर तुम्ही माझा ह्याच्या आधीचा प्रिन्सेस कट कटिंगचा ड्राफ्टिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. तर चला तर आता आपण कटिंग करायला स्टार्ट करूया. तर इकडे मी डबल फोल्ड करून अस्तर ठेवलेलं आहे, ही फोल्डेड साईड आहे. आता जे मी कटिंग केलेलं काल ते मी आता हे अस्तरवर ठेवणार आहे. आता हा जो बॅकचा साईड आहे, बॅकचा पार्ट, तो मी सगळ्यात पहिला ठेवणार आहे. तर बॅकचा पार्ट ठेवताना कधी पण फोल्डेड साईडला ठेवायचं, कारण आपल्याला फ्रंट ओपन पाहिजे. जर तुम्हाला फ्रंट ओपन नको असेल, बॅक ओपन पाहिजे असेल तर तुम्ही हा साईडला ठेवलात तरी चालेल, पण मला आता फ्रंट ओपन पाहिजे त्यामुळे मी हा फोल्डेड साईडला ठेवते. इथे खालीवर असतं कधी कधी कापड, त्यामुळे एकदम कडेने चिकटवून ठेवायचे नाहीये, थोडंसं वर ठेवायचं एक अर्धा इंच. ह्याला मी पिन्स लावून घेते. त्यानंतर हा प्रिन्सेस कटचा जो पुढचा गळ्याकडचा भाग आहे, आता इथे मला जागा उरते त्यामुळे मी हा इथे ठेवते. असा ठेवला तर इथे मार्जिन येणार नाही, ऍडजस्ट करून ठेवायचं आहे आपल्याला. मी ह्याला असा ठेवते. या साईडला आपल्याला मार्जिन ठेवायची आहे, त्यामुळे एकदम असं चिकटवून ठेवायचं नाहीये आपल्याला.
आणि हा जो भाग आहे तो मी इथे ठेवते. अशा प्रकारे आपले तीनही भाग झालेले आहेत. आता स्लीव्ह जे उरलेलं कापड आहे त्यात मी स्लीव्ह कटिंग करून घेणार आहे. तुमच्याकडे जर स्लीव्हचं कटिंग असेल तर लगेच तुम्ही इथे ठेवून स्लीव्स पण कट करून घ्यायचे. आता मी स्लीव्हचं कटिंग डायरेक्ट कापडावर करणार आहे. तुम्हाला फक्त मी प्रिन्सेस कट ब्लाउजचं कटिंग दाखवते. तर आता काय करायचं, बॅक जसा आहे तेवढाच कापायचा आहे, ह्याला कुठेच काहीच वाढवायचं नाहीये, जसं आहे तसं सेम कापायचं आहे. पण फ्रंट साईडचे भाग कापताना आपण जे दोन तुकडे केले आहेत प्रिन्सेस कटचे तिथूनच आपल्याला वाढवायचे आहेत. म्हणजे काय करायचं तर हा जो भाग आहे इथून आपल्याला शिलाई मार्जिन एवढं म्हणजे अर्धा इंचापेक्षा 1 पॉइंट कमी एवढं मार्जिन घ्यायचं आहे. जेवढी आपली शिलाई मार्जिन असते तेवढं आपल्याला इथे वाढवून घ्यायचं, म्हणजे अर्धा इंच तुम्ही वाढवून घ्या. त्यानंतर जसं तुम्ही इथे वाढवलात तेवढंच आपल्याला या साईडने वाढवायचंय. अर्धा इंच वाढवलात तरी चालेल, अर्धा इंचापेक्षा जास्त वाढवायचं नाहीये बस. आता इथे मी पिन नाही लावलाय, हे ओपन होतंय त्यामुळे मी इथे पिन लावून घेते. आता कट करताना हा ॲज it is जसा आहे तसा हा इथून कट करणार, बाकी जसा आहे तसा, आणि ह्याला पण इथून वाढवून आपण कट करणार आहोत. तर आता अस्तर मी कट करून घेते. हा जो गळा आहे तो आहे तसाच कापून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपण अस्तर कट करून घेतलेला आहे. आता मी स्लीव्ज कट करून घेते. तर या blouse ला मी सिंपल स्लीव्ज करणार आहे, त्यामुळे मी इकडे सिंपल स्लीव्जचं कटिंग करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपलं अस्तर संपूर्णपणे कटिंग करून झालेलं आहे. आता आपण blouse पीसवर हे कटिंग करून घेऊया. तर हा माझा blouse पीस आहे. इथे एकच काट दिलेला आहे त्यांनी. हा मी स्लीव्जला घेईन कारण माझं स्लीव्ज पूर्ण सिंपल असणार आहे, म्हणून मी हा स्लीव्जला काट घेते आणि बॅक मी प्लेनच ठेवणार आहे. तर आता आपण हे जे कटिंग केलंय ते घ्यायचं आहे. सगळ्यात आधी मी स्लीव्जला काट घेणार. आता हा खूप मोठा आहे, मग मी इथून जर फोल्ड केला तर ते तिकडे दोन तुकडे येणार, म्हणून मी थोडासा या साईडला घेऊन स्लीव्ज लावते. म्हणजे हा काटाचा समजा वाटलंच तर आपण बॅकला यूज करू शकतो. सगळ्यात पहिला मी बॅक इथे ठेवून घेते. सगळ्याला आपल्याला थोडं थोडं मार्जिन ठेवून कट करायचं, एकदम कटोकट कट करायचं नाहीये. हा इथे ठेवते आणि हा इथे असं ठेवून घेते, म्हणजे हे कापड आपलं यूज होईल, म्हणजे उरणार आहे. तर ह्या पिन्स मी टक करून घेते. हात ठेवताना हे जे बॉर्डर आहे ह्याच्या खाली थोडंसं 1.25 इंच एक्स्ट्रा घेऊन हात ठेवायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळ्याला पिन्स लावून घेतलेल्या आहेत. आता सगळं एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करायचंय, एकदम कटोकट कट करायचं नाहीये. तुम्ही जे पण काही कापणार त्यात थोडं थोडं मार्जिन ठेवायचं आहे. आता कटिंग करायच्या आधी मी तुम्हाला थोडं दाखवते आपल्याला कसं कट करायचंय. ड्रॉ करून हे बघा, थोडं थोडं मार्जिन घेऊन आपल्याला कट करायचंय. एकदम कटोकट आपण कट करायचं नाहीये. सगळं जे काही कापणार त्याला थोडं थोडं मार्जिन घ्यायचंय.
आता मी हे कट करून घेते. हा बघा, एवढा काट आपला उरतो, मग तो आपण बॅक पॅटर्न मध्ये समजा वापरायचा असेल तर यूज करू शकतो. जेव्हा तुम्ही नवीन शिकता तेव्हा हे अशा पिना लावूनच कट करत जावा. एकदा तुमचा हात बसला की फक्त हे ठेवून तुम्ही डायरेक्ट पण कट करू शकता. पण नवीन शिकत असताना पिना लावलेलं, म्हणजे ह्या जे आपण पिन्स लावतो ते सेफ असतं, म्हणजे आपलं इथे तिथे कट होत नाही, परफेक्ट कट होतं आणि कसं पण आपण कापड हलवून कट करू शकतो. अशा प्रकारे आपला प्रिन्सेस कट ब्लाउजचं कटिंग रेडी आहे. आता आपल्याला स्टिचिंग बघायचं आहे. या व्हिडिओमध्ये जर मी स्टिचिंग टाकलं तर हा व्हिडिओ खूप लॉंग होऊन जाईल, त्यामुळे स्टिचिंगचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.